हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. नमस्कार, तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज मी घेऊन आले आहे, श्रीकृष्ण यांनी स्वतः सांगितले आहे की या तीन स्त्रियांनी कधीही तुळशीला पाणी घालू नये. तुळस ही हिंदू धर्मशास्त्रानुसार, हिंदू धार्मिक पुराणानुसार तुळशीचे पूजनाला अत्यंत महत्त्व आहे. सुवासिनी स्त्रिया, त्याचबरोबर विधवा स्त्रियांनी सुद्धा तुळशीचे पूजन करावे. पुरुष मंडळींनीही केले तरीही चालते, पण चुकूनही तीन स्त्रियांनी तुळशीला पाणी वाहू नये आणि तुळशीचे पूजन करू नये. तर त्या कोणत्या स्त्रिया आहेत त्या आज आपण जाणून घेणार आहोत. तुळस ही अत्यंत पवित्र आहे आणि तिचं पावित्र्य हे आपल्याला राखलं पाहिजे. तुळस सर्वांनाच माहिती आहे, श्री विष्णूला अत्यंत प्रिय आहे. श्री विष्णूच्या कोणत्याही पूजेत, जसे की सत्यनारायणाची पूजा असो, बाळकृष्णाची पूजा असो, आपल्या घरामध्ये रोजच्या श्रीकृष्णाच्या पूजेमध्ये सुद्धा आपल्याला श्रीकृष्णाच्या पूजेमध्ये तुळस ही व्हावी लागते. तर तुळस वाहताना मंजुळासहितच व्हावी. दुसरी गोष्ट म्हणजे आपण आता जाणून घेणार आहोत, अगदीच कोणत्याही गोष्टीचा विलंब न लावता आपण महत्त्वाच्या गोष्ट जाणून घेणार आहोत, ज्यासाठी आपण आज हा व्हिडिओ बनवला आहे. त्यापूर्वी व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब अजूनही केलं नसेल तर अवश्य करा. तर जी स्त्री विटाळ आहे, जिला मासिक अडचण आहे, त्या स्त्रियांनी तुळशीला स्पर्श करू नये, त्याचबरोबर तुळशीला पाणीही वाहू नये आणि तुळशीची पूजाही करू नये. मासिक धर्मामध्ये स्त्री ही अपवित्र असते. दुसरी गोष्ट म्हणजे जी स्त्री पतीशिवाय इतर कोणाशीही अनैतिक संबंध ठेवते त्या स्त्रिया अत्यंत पापी असतात. त्या स्त्रियांनी अजिबातच तुळशीला पाणीही घालू नये आणि पूजनही करू नये. तिसरी गोष्ट म्हणजे, तिसरी स्त्री म्हणजे ज्या स्त्रीचे स्वतः पतीसोबत जर संबंध आले असतील तर त्या स्त्रीने तो जो आहे त्या तो अनैतिक नसूनही पण नैतिक जरी असला तरीही एक चांडाळ आहे आणि त्या दिवशी त्या स्त्रीने तुळशीचे पूजन करू नये. दुसऱ्या दिवशी उठून स्नान वगैरे करून म्हणजे पवित्र मनाने पवित्र शरीराने तुळशी वृंदावनाची पूजा करावी. भगवान विष्णूंनी ही सांगितलेली, स्वतः सांगितलेली, तुळशीला प्रिय असलेली, त्याचबरोबर तुळशीची पूजा कोणी करू नये ह्यासाठी घातलेले हे फक्त 3 नियम आहेत. इतर वेळी विधवा स्त्रीसुद्धा तुळशीचे पूजन करू शकते. लहानापासून थोरापर्यंत सर्वजण तुळशीची पूजा करू शकतात. व्हिडिओमधील माहिती जर अर्थपूर्ण आणि छान वाटली असेल तर कमेंट बॉक्समध्ये हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे लिहायला अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ.